नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी सध्या आंदोलनाचं नेतृत्व करणारे Manoj Jarange Patil हे आता रोजच्या रोज छगन भुजबळांना काय काय बोलतायत, अगदी एकेरीवर जाऊन त्यांच्याशी संवाद साधतायत हे आपण पाहिलेलं आहे. आणि रोज दोघांमध्येही जरांगे पाटील एका बाजूला, दुसरीकडे छगन भुजबळ, हे दोघंही एकमेकावर रोजच आरोप प्रत्यारोप करत असतात, एकमेकाविषयी बोलत असतात आणि त्याच्या बातम्या होत असतात. त्यामुळे ते काय नवीन राहिलेलं नाही. आणि यापूर्वी अगदी म्हणजे सुरुवातीला जेव्हा आंदोलन सुरू झालं तेव्हा Devendra Fadnavis हे कुठेतरी जरांगे पाटील यांच्या नजरेच्या टप्प्यामध्ये होते, वारंवार त्यांच्यावर त्यांच्याबद्दल काहीतरी बोललं जात होतं. पण Devendra Fadnavis हे संयमाने बोलणारे असल्यामुळे प्रत्येक वेळेला कोणी आरोप करेल आणि त्याच्यावर आपण बोलायचं आणि आपली बाजू मांडायची हे ते करत नाहीत. त्यामुळे जरांगे पाटलांनी अनेक वेळेला काही बोलले तर त्याविषयी फडणवीसांनी आपलं वैयक्तिक मत कधी व्यक्त केलं नाही आणि त्यामुळे हळूहळू जरांगे पाटील हे फडणवीसांपासून दूर गेले, फडणवीसांवर आरोप करणं बंद झालं. आणि हे केवळ फडणवीसांनी जरांगे पाटलांच्याच बाबतीत नव्हे, अनेकांच्या बाबतीत केलेलं आहे. म्हणजे वारंवार कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा उपस्थित करत सुप्रिया सुळे आरोप करत असतात, Sharad PAwar करत असतात, विरोधी पक्षनेता वडेट्टीवार करत असतात, पण त्या प्रत्येकावर फडणवीस उत्तर देत बसत नाहीत. आणि त्यामुळे त्यांना जेव्हा उत्तर द्यायचं असतं तेव्हा ते देतात, अधिवेशनात बोलायचं असतं तेवढं ते बोलतात, कागदोपत्री जे काही पुरावे असतात त्यानुसार बोलतात. आणि त्यामुळे त्यांचा नाद हा जरांगे पाटलांनी सोडून दिला आणि मग भुजबळांना पकडलं. आणि भुजबळ मात्र त्यावर सातत्याने बोलत असल्यामुळे जरांगे पाटलांचा उत्साह वाढला की आपण बोलतोय त्याला कोणतरी उत्तर देते आणि ते उत्तर दिल्यावर आपण सुद्धा त्याच्यावर बोलायचं, असं म्हणत रोजच्या रोज हे आरोप प्रत्यारोप होत आहेत, या फैरी ज्या आहेत त्या झाडल्या जात आहेत रोजच्या रोज. आता त्याच्यामध्ये आणखी एक नवीन पात्र आलेलं आहे या सगळ्या नाट्यामध्ये, ते म्हणजे Ajit Pawar. आता तर छगन भुजबळ हे अजित पवारांना संपवण्याचा डाव आखत आहेत असं विधान जरांगे पाटील यांनी केलं. आता Ajit Pawar यापूर्वी कधी याच्यामध्ये आले नाहीत किंवा अजित पवारांवर आरोप सुद्धा झाले नाहीत, पण आता अचानक अजित पवारांना संपवण्याचा डाव छगन भुजबळ आखतायत असं जरांगे पाटील कुठेतरी म्हणाले आणि Ajit Pawar अचानक या सगळ्या नाट्यामध्ये दिसू लागले.
खरं तर जेव्हा हे सगळं आंदोलनाचं चालू होतं, अगदी टिपेला पोचलं होतं, त्यावेळेला Ajit Pawar हे आजारी होते, डेंग्यू त्यांना झाला होता आणि ते कुठेतरी राजकारणापासून काही काळ बाजूला झाले होते, त्यामुळे ते कुठेही त्याचे लक्ष झाले नाहीत. पण आता अजित पवारांना याच्यामध्ये आणलेलं आहे. आता हे सगळं होत असताना आपल्याला शंका येत राहते की अचानक जरांगे पाटील राजकारणात उतरतायत की काय. ठीक आहे, आंदोलन करतायत, मराठा आरक्षण आरक्षणाचं आंदोलन चालवतायत, ते आरक्षण मिळालं पाहिजे, सरकार त्याबद्दल काही आश्वासनं देते, सरकारशी त्यांचा संघर्ष आहे, झगडा आहे, हे ठीक आहे. पण अचानक ते राजकीय भाषा बोलू लागलेत की भुजबळ हे अजित पवारांना संपवणार आहेत. आता हे राजकारण त्यांना कुठे कळायला लागलं? मुळातच जरांगे पाटील हे काय राजकीय व्यक्ती नाहीत, कुठल्या पक्षाचे नेते नाहीत की कार्यकर्ते नाहीत की चला आंदोलनाला बसूया पक्षाच्या वतीने, असंही नाहीये. ते एक आंदोलक म्हणूनच फक्त बसलेले आहेत. पण हा संशय अनेक दिवसांपासून लोक घेत आहेत की नेमकं मग यांना सांगतंय कोण, या सगळ्या गोष्टी कोण करवून घेते त्यांच्याकडून, एवढी सगळी मोठी आंदोलनाचं हे स्वरूप कसं काय होत चाललेलं आहे, Vividh ठिकाणी मोठमोठ्या सभा कशा काय होत आहेत, हा संशय लोक व्यक्त करतातच आहेत आणि ते वास्तव आहे. ते काय कोणी खोटं सांगत नाहीये. स्वतः जरांगे पाटलांच्या सभा एवढ्या भल्या मोठ्या होत आहेत, त्या सगळं कोण अरेंज करतंय, हे सगळा प्रश्न लोकांच्या मनात आहेत. मग अशा वेळेला ते राजकारणात जेव्हा उतरतात की भुजबळ अजित पवारांना संपवणार आहेत, संपवण्याचा डाव आखतायत, तेव्हा मग आश्चर्य वाटतं. कारण आता सध्याच्या राजकारणामध्ये भुजबळ आणि Ajit Pawar हे कोणाचं तरी लक्ष आहेत आणि ते कोणाचं आहेत तर स्वाभाविकच Sharad PAwar गटाचं लक्ष आहेत. अगदी छगन भुजबळ ज्या वेळेला हे Ajit Pawar हे काही आमदारांचं वेगळे झाले, त्यांनी शरद पवारांचं नेतृत्व झुगारलं, त्यानंतर येवल्यामध्ये शरद पवारांची सभा झाली होती मोठी, तेव्हा त्यांना कोणाला लक्ष करायचं होतं, छगन भुजबळांनाच करायचं होतं. नंतर छगन भुजबळांनी तिथे सभा घेतली आणि शरद पवारांना जोरगा जोरदार घणाघात केला, हे आपण पाहिलेलं आहे. त्या छगन भुजबळ हे कोणाचं लक्ष आहेत तर शरद पवारांचं लक्ष आहे. Ajit Pawar कोणाचं लक्ष आहेत तर शरद पवारांचंच. त्यांच्या गटातले सगळे नेते अजित पवारांवर लक्ष करत असतात, त्यांना त्यांचा वेध घेत असतात, त्यांच्यावर टीका करत असतात. जितेंद्र आव्हाड सुद्धा रोजच्या रोज टीका करत असतात. मग हा प्रश्न निर्माण होतो की छगन भुजबळांवर टीका होतेच आहे, जरांगे पाटील रोजच्या रोज एकेरीवर त्यांना त्यांच्यावर टीका करतायत, त्यांना मनाला येईल ते बोलतायत. आता Ajit Pawar सुद्धा त्याच्यामध्ये आलेले आहेत. मग हा प्रश्न निर्माण होतो, हे सगळं कोण करते? जरांगे पाटील तर स्वतःही करू शकत नाहीत, त्यांना राजकारणही कळत नसेल, ते राजकीय यापूर्वी कोणतेही बोललेले नाहीत, कशावरही विधान केलेलं नाही त्यांनी. मग ही राजकीय बंदूक त्यांच्या खांद्यावर ठेवून कोण या फैरी झाडतंय, कोण लक्ष टिपतंय, हा प्रश्न निर्माण होतो.
आणि अनेकांच्या मनात वेगवेगळ्या नेत्यांची नावं असतील. शरद पवारांचं नाव घेतलं जातं, शरद पवार याच्या मागे असतील, पण कोणी त्याच्याबद्दल कन्फर्म ठामपणे असं कोणी सांगू शकलेलं नाहीये कोण याच्या मागे असेल. अर्थात ज्या वेळेला आंदोलन टिपेला पोचलं होतं तेव्हा शरद पवारच जरांगे पाटलांना भेटायला गेले होते आणि त्यावेळेला जरांगे पाटील सुद्धा कशा पद्धतीने शरद पवारांचं कौतुक करत होते आणि किती प्रभावित झाले होते त्यांच्यामुळे हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे तो संशय जर कोण व्यक्त करत असेल तर त्यात वाईट काहीच नाही किंवा चुकीचं काहीच नाहीये. पण आता भुजबळांबरोबर Ajit Pawar सुद्धा त्याच्यामध्ये आले, त्यामुळे हळूहळू वाटायला लागतं की याच्यामध्ये नेमकं कोण आहे, कोण हे सगळं करतंय. फडणवीस तर बाजूला राहिले कारण ते कशाला उत्तर देत नाहीत, निष्कारण बडबड करत नाहीत, प्रत्येक गोष्टीचं उत्तर द्यायला जात नाहीत, पुढे पत्रकारांसमोर रोज पत्रकार परिषदा घेत नाहीत. मग त्यांना सोडा आणि भुजबळ जे रोज आपल्याला उत्तर देत आहेत त्यांना पकडा आणि ते पकडता पकडता आता अजित पवारांनाही घ्या त्याच्यात. मग हे नेमकं कोण करतंय असा प्रश्न निर्माण होतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.